काल पुण्यामधील बोपदेव घाटात कॉलेजच्या 21 वर्षीय मुलीबरोबर सामूहिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आणि त्यानंतर मात्र सर्वत्रच खळबळ उडाली. परंतु ही घटना बोपदेव घाटामध्ये नेमकं कसं काय घडली, चला ते पाहूया. पुण्यामधील कात्रज, कोंढवा, येवलेवाडी या भागामधून थोडे पुढे आल्यानंतर सासवडकडे जाताना बोपदेव घाट लागतो. पुण्यापासून जवळच असलेला घाट, त्या घाटावरती असलेले सौंदर्य आणि निसर्ग आणि घाटामधील काही व्ह्यू पॉइंट, त्यामुळे प्रवासाव्यतिरिक्त अनेक लोक बोपदेव घाटामध्ये फिरायला जातात. परंतु पुण्यामधील हाच बोपदेव घाट 24 तासाच्या आतमध्येच दोनदा बातम्यांमध्ये आला. या दोन्ही बातम्या होत्या महिलाच्या सुरक्षेच्या, या दोन्ही बातम्या होत्या महिलाच्या सामूहिक अत्याचाराच्या. बोपदेव घाटामध्ये दोन वेगवेगळे जोडपे फिरायला गेलेल्या तरुणांकडून कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यात आली. त्यामधील एक घटना विनयभंग करण्याची होती, तर दुसरी घटना सामूहिक अत्याचाराची होती. घाटामध्ये या घटना नेमकं घडले कसं काय आणि याबद्दल पोलिसांनी कोणतं पाऊल उचललं आणि काय माहिती दिली, चला ते पाहूया. पहिली घटना बोपदेव घाटामध्ये घडली ती 3 तारखेला. एक 20 वर्षीय तरुणी आपल्या मित्रांसोबत बोपदेव घाटामध्ये फिरायला आली होती आणि त्याच वेळेस बोपदेव घाटामध्ये एक थार गाडी येते. त्याच थार गाडीमधून राजे खा करीब पठाण नावाचा एक व्यक्ती उतरला. या जोडप्याला पाहताच थारमधून उतरलेला पठाण त्यांना बोलला, तुम्ही या ठिकाणी कसं काय फिरता, या ठिकाणी फिरण्यासाठी बंदी आहे, मी मानव अधिकार कार्यकर्ता आहे, असं सांगून त्या जोडप्याचे त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढले. याशिवाय त्यांनी त्या तरुणीला जीवे मारण्याची धमकी दिली आणि जबरदस्तीने थार गाडीमध्ये बसायला लावलं. त्यानंतर घाटाच्या खाली असलेल्या एक निर्जन स्थळी त्यांनी आपली थार गाडी थांबवली आणि त्याच ठिकाणी त्या तरुणीबरोबर विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. तरुणीचा विनयभंग करून थार गाडीवाला तिथून निघून गेला आणि त्यानंतर या तरुणीने पोलीस स्टेशनमध्ये बोपदेव घाटामध्ये आपल्याबरोबर जे घडलं ती सर्व घटना सांगितली. पोलिसांनी या घटनेचा वेगाने तपास केला आणि राजा खा पठाण करीब या व्यक्तीला ताब्यात घेतले. परंतु या घटनेला 24 तासही पूर्ण नव्हते झाले, तेच धक्कादायक प्रकरण उघडीस आलं. ते होतं सामूहिक अत्याचाराचं. पुण्याच्या एका कॉलेजमध्ये हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करणारी गुजरातमधील 21 वर्षीय तरुणी आणि जळगावचा 22 वर्षीय तरुण हे दोघेही रात्री रात्री 11च्या सुमारास पुण्यातील बोपदेव घाटामध्ये फिरण्यासाठी गेले होते. घाटामध्ये हे दोघेही तिथे गप्पा मारत बसले होते. त्या घाटामध्ये काही व्ह्यू पॉइंट आहेत, तर एक दोन ठिकाणी मोकळी मैदानी आहेत. अशाच एका मोकळ्या मैदानामध्ये हे दोघेही गप्पा मारत बसले होते. घाटामध्ये आलेल्या ह्या दोघांना साधारणतः अर्धा ते पाऊण तास होऊन गेला होता. रात्री 11:45 ते 12च्या सुमारास त्या ठिकाणी 3 अज्ञात व्यक्ती आले. या जोडप्याला पाहताच त्या तिन्ही अज्ञात व्यक्तीने यांना घेरलं. मुलीसोबत असलेल्या मुलाला त्यांनी अगोदर मारहाण केली आणि त्याच्याच बेल्ट आणि शर्टाने त्याला एका झाडाला बांधलं. त्यानंतर या तिन्ही अज्ञात व्यक्तीने त्या मुलीवरती सामूहिक अत्याचार केले. सामूहिक अत्याचार झाल्यानंतर या तरुणाला आणि तरुणीला ते तिघेही अज्ञात व्यक्ती त्यांना तिथे सोडून पसार झाले. त्यानंतर पहाटे ही सर्व घटना उघडीस आली. परंतु ही घटना उघडीस आली कशी? त्या तरुणीबरोबर असलेल्या जळगावच्या तरुणाने या तरुणीला हॉस्पिटलमध्ये नेलं. जळगावच्या त्या तरुणाने आपल्या मैत्रिणीला दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. परंतु तेथील डॉक्टरांनी हे प्रकरण पाहताच त्यांना ससून हॉस्पिटलला जाण्यासाठी सांगितलं. ससून हॉस्पिटलमधून या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. ससून हॉस्पिटलमध्ये त्या तरुणीवरती मेडिकल टेस्ट करण्यात आली आणि त्यामध्ये उघडीस झालं तिच्यावरती सामूहिक अत्याचार झालाय. त्या ठिकाणी पोलिसांनी त्या पीडित तरुणीचा जबाब नोंदवून घेतला. पोलिसांनी एक पथक घटना घडलेल्या स्थळी पाठवलं. त्या ठिकाणी पोलिसांनी घटनेची तपासणी केली आणि 3 अज्ञात व्यक्तीविरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आला. या आरोपींना शोधण्यासाठी पोलिसांनी 10 पथके रवाना केली आहे. परंतु या घटनेतील विशेष म्हणजे ही घटना घडली आहे बोपदेव घाटामधील पोलीस चौकी असलेल्या पाठीमागे. अगोदर बोपदेव घाटामध्ये झालेली चोरी, मारहाणी आणि असे प्रकरण, त्यासाठी पोलिसांनी बोपदेव घाटामध्ये एक पोलीस केंद्र उभारण्यात आलं होतं. पण याच पोलीस चौकीच्या मागे ही घटना घडल्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बोपदेव घाटामधील या पोलीस केंद्रामध्ये सतत पोलीस नसतात. जेव्हा पोलीस पेट्रोलियमवरती असतात किंवा फिरतीवर असतात तेव्हा ते पोलीस या बोपदेव घाटामधील केंद्रामध्ये येत असतात, अशी पोलिसांनी माहिती दिली. ज्यावेळेस ही रात्रीची घटना घडली त्यावेळेस त्या पोलीस केंद्रामध्ये कोणी नव्हतं का? आणि जर पोलीस रात्रीच्या पेट्रोलियमवरती असतात मग त्यांना या घटनेचा अंदाज आला नाही का? जर त्या ठिकाणी पोलीस फिरत असते तर लोकांना ही माहिती असतं, मग त्याची भीती अत्याचार करणाऱ्या त्या अज्ञात व्यक्तीला का नव्हती? असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. गेल्या 24 तासामध्येच या घाटामध्ये 2 घटना घडल्यामुळे अगोदरही या घाटामध्ये घडलेल्या घटना आता उघडीस येऊ लागल्या आहेत. पण पुण्याजवळच असलेल्या बोपदेव घाटामध्ये नेमकं अशा घटना का घडतात? कारण की याच घाटामध्ये 2 भाग असल्याचं सांगितलं जातंय. एक बाहेरचा रस्ता ज्या ठिकाणावरून लोक प्रवास करू शकतात. पुणे आणि सासवडला जोडणारे या घाटामधून नेहमीच वर्दळ असते. परंतु याच घाटाचा दुसरा पॉईंट म्हणजे व्ह्यू पॉईंटला जोडणारे या घाटाचे छोटे छोटे भाग. या दुसऱ्या भागामधून जास्त गाड्या जाऊ शकत नाही आणि त्या भागामधून पुणे शहराचा पूर्ण नजारा पाहू शकतो. आणि याच ठिकाणी जोडप्यांना निवांत बसायची जागा देखील आहे आणि याच ठिकाणी अनेक जोडपं फिरण्यासाठी येतात. आणि त्याच कारणासाठी घाटामधील सुरक्षेसाठी पोलिसांनी तिथे पोलीस मदत केंद्र उभारलं होतं. आता या घटनेमधील मुख्य आरोपी कोण आहेत त्यांची पीडित तरुणींनी सांगितल्याप्रमाणे त्यांचे ड्रॉइंग देखील बनवण्यात आले आहे. पोलीस या अज्ञात तरुणांचा शोध घेत आहे. परंतु या घटनेनंतर मात्र संजय राऊत देवेंद्र फडणवीसना म्हणाले, त्या तिन्ही अज्ञात आरोपीचं फडणवीसनी एन्काउंटर करावं. देवेंद्र फडणवीस यांच्या कमरेला जे पिस्तूल लावलंय त्यांनी पोस्टरमधून बाहेर यावं आणि त्याच बंदुकीने या आरोपींचा एन्काउंटर करावा. सरकारने आता प्रत्येक गोष्टीत अत्याचार करणाऱ्या लोकांचं एन्काउंटर करावं, असं संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. या घटनेबद्दलच्या प्रतिक्रिया तुमच्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.